पेण तालुक्यातील कांदळे गावात शिवसेना सदस्य नोंदणीला प्रतिसाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पक्ष संघटना वाढीसाठी शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली पेण तालुक्यात शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कांदळे गावात सदस्य नोंदणी अभियान घेण्यात आले. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, विधानसभा अध्यक्ष राहुल पाटील, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, युवा सेना तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, महिला आघाडी वंदना पाशीलकर, सरिता पाटील, मानसी ढवळे उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.